नमस्कार, आपण पाहतात INDIAN POLICE MITRA BHARAT news channel. प्रीतम ज्येष्ठ नागरिक आनंदशाळा ज्येष्ठ नागरिक व गरजू महिलांसाठी इलेक्ट्रिक रिक्षाने मोफत प्रवास सेवा सुरू. सांगली प्रीतम ज्येष्ठ नागरिक आनंदशाळा यांच्या वतीने ज्येष्ठ नागरिक व गरजू महिलांसाठी महानगरपालिका हद्दीत मोफत प्रवास योजना राबवण्यात येत असून शुक्रवार दिनांक 4 जुलै रोजी या योजनेचा शुभारंभ करण्यात आला. महानगरपालिका हद्दीत आता इलेक्ट्रिक रिक्षाद्वारे मोफत प्रवासाची सुविधा देण्यात येणार आहे. या उपक्रमाचा शुभारंभ माननीय उपायुक्त श्रीमती स्मृती पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. त्यांनी सांगितले की पर्यावरणपूरक वाहतुकीला प्रोत्साहन देत ज्येष्ठ व गरजू नागरिकांच्या सन्मानासाठी ही सेवा प्रीतम ज्येष्ठ नागरिक आनंदशाळा यांच्या वतीने सुरू करण्यात आली आहे. या उपक्रमामुळे अनेक ज्येष्ठ व गरजू महिलांना दररोजच्या सुखद प्रवासासाठी मोठा दिलासा मिळणार आहे. सर्व ज्येष्ठ नागरिक व गरजू महिलांनी या मोफत प्रवास सुविधेचा लाभ घ्यावा अशी नम्र विनंती श्री अभिनय जगन्नाथ कामाजी यांच्या वतीने करण्यात आली आहे. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.